हेलो गाइस, तो आज हम पिज़्ज़ा खाने को जा रहे हैं. हम जा रहे हैं अभी वाघोली को पिज़्ज़ा खाने को. हम कल ही जाने वाले थे, लेकिन हम जल्दी खाना खा के बैठे थे, तो तन्वी को बोले फिर हम आज जाएंगे. तो आज हम जा रहे हैं पिज़्ज़ा खाने को. तो वीडियो पूर्ण देखो. क्या क्या बनाए से?
चलो.
हाँ, और देखो हमने ये भी ले लिया बरं का. इसके साथ वो जो ट्रेंड चल रहा है ना, वो ऐसा करने का, तो हमने ये भी कर दिया है. देखो हमारे पास है, ये अवेलेबल है हमारे पास, बिकने को है हम हमारे को पास.
और है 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 भी है हमारे पास.
ये भी ये भी है तन्वी का, उसके पापा ने उसको दिया है ये, और एक ये भी दिया है. हाँ, कमेंट में बताना कैसा लग रहा है, ठीक है. असं पकड, असं असं कर, थोडंसं असं कर. हाँ असं. हाँ, ये देखो गाइस, तो ये कैसा लग रहा है, अच्छा लग रहा है कि नहीं?
कमेंट में जरूर बताना.
कमेंट, हाँ कमेंट में ज़रूर बताना, ठीक है. हाँ तो तो आज अभी हम दाखव इकडं.
बाय बाय.
तो अब हम थोड़ा मेकअप करते हैं और फिर जाते हैं. और तन्वी और मैं ही जा रहे हैं अभी. तन्वी के पापा उधर उधर है, धंधे पर है. उसके पापा ये बिक रहे हैं ना उधर.
तोहफे, ठंडी के तोहफे, ठंडी के तोहफे.
हाँ, तो ये धंधे पर है, ठंडी के टोपे बिक रहे वो. तो हम दोनों ही जाएंगे. हम चुटकू को उधर रखेंगे आप आकी के घर पे.
हे क्या
चुटकू कैसा कर रहा है देखो, ये बहुत खतरनाक है, बहुत डेंजर है, कुछ भी कर सकता है, ये बहुत डेंजर है. हम्म, लेकिन ये बहुत क्यूट से ले ले क्यूट है, बहुत क्यूट है हमारा बच्चा है ये, घुंगरू बाबू है हमारा, ये घुंगरू बाबू, ये बहुत क्यूट है हमारा बच्चा.
क्यों दिख रहे?
हाँ छोड़ो चलो उसको छोड़ो, बहुत आगाऊ है ये, बहुत आगाऊ, मार खाऊ आगाऊ है, मार खाऊ. देखो कैसा चिटक गया अभी. चुटकुला आता चुटकुला मी घरी सोडतो अक्कीच्या, आणि मग दोघी पुढचा प्रवास करतो. नक्की तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पूर्ण पहा.
Bye bye.
Bye bye,
Tata.
Tata.
Hayu.
चुटकुला सोडले इथं आता तन्वीन आम्ही चाललो आता पप्पाकडं.
Bye bye Tata.
Bye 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 टाटा.
अयो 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 अयो. कोण चाललीस बाबा?
आता पप्पाकडं जाऊ ना पहिलं, मग तिथून थोडं पप्पाच्या इथं थांबू, थोडं थांबू पप्पापाशी, बघू जरा, आणि मग तिथून वाघोली, मग पिझ्झा खायला वाघोलीला.
पिझ्झा खायला जाऊ, नंतर पिझ्झा खायला जाऊ.
हे बा आम्ही आता रोडला आलेलो आहेत, मेन रोडला. तर आता इकडं तन्वीच्या बाप्पाचा धंदा लागतोय. इकडून हो बच्चा, ते इथं समोर आहे बघा, थोडंसं पुढं ते झाड दिसतंय का, हे वालं झाड दिसतंय ना तिथे. तर चला आता मी तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते. तर हे पा तन्वी किती एक्सायटेड आहे, तिचं रोज चाललेलं असतं, चल ना मम्मा, चल ना मम्मा, जाऊ पप्पाकडं आपण. तर म्हटलं चल मग आज जाऊयात. साईड नो गाड्या बघ, इकडून वरतून चल, त्या फुटपाथवरनं चल.
तर गाईस आम्ही आलो आहे. <laughs> हे भंगार भंगारचे डबे दिसतात का? हे काय भंगारचे डबे दिसतात का? तर हे आमचं नाही बरं का भंगारचे डबे. तर हे बघा, हे पवन पवन दिसतोय का? बट मी टॉर्च लावायचीच विसरले गाईस. आता जे टॉर्च लावलाय बघा, दिसला का? हे काय सेल करायची मोबाईल दे इकडं बरं, तसं उडी जाऊ नको, सोड. मोबाईल के साथ नो मस्ती. तर हे पहा गाईस, हे दुकान आहे.
कस्टमर आले.
जाय ना मग, तू कर ना तो कस्टमर, मी काय करू कस्टमर आल. तर गाईस हे बघा, हे आपला स्टॉक आहे सगळा.
पन पन्नास पर्सेंटचाच व्हिडिओ काढ, नाही तर या व्हिडिओला जेवढे पैसे येतील तेवढे पन्नास पर्सेंट मला द्यावं लागतं.
आयो हे बघा गाईस, ट्रेंडिंग पॅटर्न. हे पहा ट्रेंडिंग पॅटर्न पाहिजे कोणाला, अवेलेबल आहे बरं का आपल्याकडं. मस्त मस्त कलर आहे यामध्ये. हे पहा, हे पण आहे दुसरं, हे छोटे लहान मुलांचं आहे. हे पहा इकडं आहे थंडीच्या टोप्या बिप्या, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडं बघा. हे लहान मुलांच्या टोप्या आहेत. हे बघा, हे हँड ग्लोव्ज आहेत जेंट्ससाठी मस्त. इकडं गॉगलचं पण आहे. त्यानंतर ह्या थंडीच्या टोप्या सगळ्या, अजून भरपूर स्टॉक आहे बरं का, आतमध्ये ठेवलेला आहे, भरपूर स्टॉक आहे. थांब रे थांब, एक मिनिट थांब. हे बघा, हे पायातले सॉक्स आहेत, मास्क आहे, हे सगळे बघा मस्त. तर गाईस हे बघा, आता कस्टमर आलेले आहेत. तन्वी कुठे आहे? तर हे पहा कस्टमर आलेले आहेत. हे पहा इथं मेन रोड, नगर हायवे. तर आता काय आमचा काय प्लॅन आहे, जायचंय आम्हाला पिझ्झा खायला. तर जातो आम्ही इथून. पप्पाकडनं पैसे आहेत आमच्याकडं, पप्पाकडनं पैसे नाही घ्यायचे. तर जाऊ आता रिक्षाने, इथनं सिक्स सीटरने जाऊ तो डायरेक्ट. का पिझ्झा खायला इकडं वाघेश्वरच्या इथं भेटतो बरं का पिझ्झा, तिथं जाणार आहे आम्ही. तर तन्वी मी एकटीच जाते, त्यामुळं मला एकटीला जाऊ वाटत नाही. तन्वीच्या पप्पा सोबत असेल तर लांब लांब जाऊ शकतो आम्ही, पण चुटकूला आम्ही घरीच ठेवून आलो आणि तन्वीचे पप्पा पण नाही आहेत सोबत, म्हणून जवळच्या जवळ इथं एकटीच असल्यामुळं इथं जवळच तन्वीला घेऊन चालले मी. तर चला भेटूया पुढे, कंटिन्यू बघा.
आता आम्ही चाललेलो आहे, रिक्षामध्ये आहे. आता चाललो वाघोलीला, राहुलकडे चाललो आता, राहुलच्या धंद्यावर, तिथून जवळच आहे.
लावू लावूच्या दत्ता
हम्म राहुल मामाच्या. हा आता रिक्षात आहे.
पवन मामाच्या तर गेलो दादा लावच्या.
आता पवन मामाचं गेलं, पवन मामाचं पप्पाचं गेलं, आता आवे मामाचं येईल, राहुल मामाचं येईल.
लावू लावू.
गाईस आलेलो आहेत आम्ही तर आता राहुलच्या धंद्यावर. तर हे पहा राहुल. तर हे पहा याची तयारी चालली, टोपी लावायची, टोपी घालायची. काय लावलं याने दोनशे रुपये जॅकेट, दोनशे रुपये जॅकेट. हे का बघा कसा तोंड लपवितोय ह्यो, बघा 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 हे बघा कसा तोंड लपवितोय. हे बघा युट्यूबर कसा टोप्या विकतोय. घाल एकावर एक दोन चार. अरे काय लावून ठेवलंय याने दोनशे रुपये जॅकेट? बंद होत नाही का हे? तू नेमका तू तू नेमका युट्यूबर आहे का टोप्या विकणार आहे का चोर आहेस तू? हा कोण आहेस तू?
खाना पीना हो गया क्या?
हा ना
छोटा बादशाह किधर है?
छोटा घर पे.
घरी गए?
तर हे पहा आता गाईस, हे गाय राहुलचं दुकान आहे आणि इथून पाच मिनिटाच्या अंतरावरच चालत गेलं तर वाघेश्वरचं मंदिर आहे बघा. तर आता आम्ही जातो तिथं, तिथं आम्ही पिझ्झा खातो, ठीक आहे. तर हे पहा थोडं थोडं तुम्हाला दिसतच असेल आता. तर हा वाघोलीचा सिग्नल आहे आणि हे पहा इथं एक खाऊ गल्ली आहे. तर इथं सगळंच मिळतं, चायनीज, फालुदा बिलुदा, आईस्क्रीम, ज्यूस, डोसा बिसा, पिझ्झा, बर्गर, अजून पावभाजी बिजी सगळं मिळतं. असं मस्त इथं हे लागतं फास्ट असं इथं मोमोज बिमोज जे खायचं सगळं अवेलेबल आहे इथं. इथं बॅक साईडला मागं तुम्हाला दिसत असेल तिकडं वरती ते वाघेश्वर मंदिराचं हे हे टोक दिसतंय का वाघेश्वर मंदिराचं इथे. तर ठीक आहे, आता आम्ही जातो तिथं, पिझ्झा घेतो. आम्ही ऑर्डर दिलेली आहे आणि इथं आम्ही बसतो तोवर तुम्हाला झाल्यावर आवाज देतो तुम्हाला. तर बघू पाच दहा मिनटं वाट बघू. हम्म बघितलं खुश, हॅपी. तन्वीचं तीन चार दिवस झाले चाललं होतं, चल मम्मा पिझ्झा खायला, चल मम्मा पिझ्झा खायला. मग फायनली आज तिला घेऊनच आले मी. चल म्हटलं एकदा. गाईस, तन्वी किती खुश आहे. हॅपी, खुश.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी नाही. <laughs> हे पहा, पिझ्झा घेतलेला आहे. दोन पिझ्झा ऑर्डर केला होता. हे पहा, आलेला आहे पिझ्झा आपला. हा पनीर घेतलेला आहे आणि हा डबल चीज आहे. थांब, गरम आहे, गरम आहे, थंड होऊ दे थोडंसं. तर चला, आता आम्ही खाऊन टाकतो. मस्त गरमागरम आहे.
मम्मा, गरम आहे का?
गरमा गरम आहे. हम्म
भाऊ.
थांब, गरम आहे, थंड होऊ दे थोडंसं, भाजन तुला.
मम्मी नाही दिसत.
हम्म हम्म चुटकूला, दिवला आणि शमीला पार्सल घेतलाय. नको मला, खाय तू लवकर. झालेलं आहे आता. आता आम्ही जातो घरी. जाताना भाजीला काहीतरी घेऊन जातो. आमचं पोट भरलंय, पण पप्पासाठी काहीतरी बनवून ठेवावं लागेल. चुटकूला पण खायला करायचंय अजून. काय झालं, दुखतेत का पाय?
हा. तर लाईक आम्ही आमच्या पप्पांनी आता आम्हाला घरी सोडलंय, तर आम्ही घरी चाललो.
तर हां. हां.
बाय.
असं खाते सुटकी, असं खाते बच्चा, असं खा. शिंबोड थाने आवला उलटाच पकडून खातोय.